तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
गोरक्षक रोहित पगारिया यांच्या तडीपारी विरोधात निवेदन. सकल हिंदू समाजाकडून तडीपारी रद्द करण्याची मागणी. गोरक्षण, हिंदू धर्मप्रसार आणि सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेले रोहित पगारिया यांच्या विरोधात खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून तडीपारीची नोटीस बजावण्यात आली आहे. हा निर्णय अन्यायकारक आणि पूर्वग्रह दूषित असल्याचा आरोप करत सकल हिंदू समाज आणि विविध धार्मिक सामाजिक संघटनांच्या वतीने याच निर्णयाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या संदर्भात 16 सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे हजारो नागरिकांच्या सह्यांसह निवेदन सादर करून सदर तडीपारीचा प्रस्ताव त्वरित मागे घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. रोहित पगारिया यांच्या सामाजिक कार्याची माहिती निवेदनात नमूद करण्यात आली असून त्यांच्या विरोधात पसरवण्यात आलेली माहिती अपुरी व चुकीची असल्याचा दावा करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
रोहित पगारिया यांच्यावर जो तडीपारीचा प्रस्ताव या ठिकाणी आलेला आहे, बघा, ज्या गोमातेला या राज्य सरकारने राज्यमातेचा दर्जा दिला आहे आणि हिंदुत्व विचाराचं सरकार या देशामध्ये आहे, या राज्यामध्ये आहे, असं हिंदू विचाराचं सरकार या देशामध्ये असताना आणि या गोमातेला राज्यमाताचा दर्जा दिला असताना गोरक्षकावर तडीपारीचा प्रस्ताव यावा यासारखी शर्मेची बाब कुठली असू शकत नाही. या कायदे पंडितांना हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की तडीपार कुणाला केलं पाहिजे, तडीपाराचे गुन्हे कशा प्रकारचे असतात. जिथे समाजामध्ये अत्याचार, ज्या ठिकाणी महिलांवर, मुलींवर छेडखानीचे, बलात्काराचे प्रकार, डकेतीचे प्रकार ज्या गुन्हेगारावर असतात आणि जो गुन्हेगार जेव्हा बाहेर निघतो तेव्हा दहशतीचं वातावरण समाजामध्ये निर्माण होतं, अशा लोकांना तडीपारीचा विचार प्रस्ताव येत असतो. परंतु हा गोरक्षक अतिशय निस्वार्थपणे, प्रामाणिकपणे गोमाता वाचवण्याचं, गोरक्षणाचं काम करतो आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारचा तडीपारीचा हा प्रस्ताव येतो आहे. अतिशय दुःखद घटना मी म्हणेल. विश्व हिंदू परिषद म्हणून मी सुद्धा या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो. जय श्रीराम.